CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरूर नगरपरिषदेचा अजब कारभार. शिरूर नगर परिषद हद्दीतील वाडा कॉलनी येथे गेल्या काही महिन्यांपासून रस्त्यावर मोठे खड्डे पडले असून शिरूर नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाने हे खड्डे करून ठेवले असल्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. अपघातांची मालिका सुरू असून नुकत्याच घडलेल्या दोन गंभीर घटनांनी या समस्येचे गांभीर्य अधोरेखित केले आहे. एका महिलेचा दुचाकीवरून प्रवास करताना अपघात झाला. सुदैवाने त्यात त्या किरकोळ जखमी झाल्या. मात्र नागरिकांच्या सुरक्षेसाठी ही परिस्थिती अत्यंत धोकादायक ठरत आहे. संबंधित घटनेनंतर पाणीपुरवठा विभागाचे प्रमुख आणि स्वच्छता विभाग प्रमुख आदित्य बनकर यांना माहिती देण्यात आली. त्यांनी त्वरित दुरुस्ती करण्याचे आश्वासन दिले, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई आतापर्यंत झालेली नाही. आज पुन्हा एक गंभीर अपघात घडला. या दुर्घटनेत साई तुषार कहाणे, वय सहा वर्ष, या लहान मुलाला आठ टाके पडले आहे. अशा घटनांना जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. शहरातील अनेक भागात नियोजनशून्य आणि दुर्लक्षित कारभारामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. तसेच प्रशासनाकडून कोणत्याही समस्येवर परिणामकारक उपाययोजना केल्या जात नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना व्यक्त होत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे.